नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि इथून जमीन चोरीला गेली म्हणून एक शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. आता नेमकं काय विषय आहे त्यांचा, इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांचं उपोषण सुरू आहे आणि नेमकं इथं जमीन चोरीला गेली असा त्यांचा आरोप आहे. इथं एक बॅनर लावलेला आहे, आज तिसरा दिवस आहे. आपण बॅनरवर काय लिहिले बघूया अगोदर. नेमकं इथं आतमध्ये जाऊ. इथं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जमीन चोरीला गेलेबाबत आमरण उपोषण असं लिहिलं बरी त्यांनी. आणि गणी बाबूलाल मुलानी राज्य मुख्य संघटक हे इथं उपोषणाला बसलेले आहेत. आता हे असं वेगळं वेगळं काही इथं बरंच काही लिहिलेलं आहे या बॅनरवर. आता यांचा काय विषय आहे आणि नेमकं उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं उपोषण जे चालू आहे यांचं हे कशा संदर्भात आहे, जमीन चोरीला गेली म्हणतात, नेमकं काय प्रकरण आहे, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. आता तुम्ही थोडं इकडे बसा. तुम्ही उपोषण करताय का? हां, मग इकडे बसा. मला सांगा, इथं आता तुमची तुम्ही तीन दिवस झालं उपोषण करता, तिसरा दिवस आहे तुमचा.
हा तीन दिवस तेरा दोन दोन हजार.
बरं, नाव सांगा तुमचं पूर्ण.
म्हणजे माझं नाव गणी बाबूलाल मुलानी, राहणार तेरखेडा, तालुका वाशी.
बरं
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचा मुख्य संघटक आहे.
बरं.
परंतु माय मी आत्तापर्यंत दोन हजार सहापासून मी भांडतो आणि पंधरा वर्ष झाले मी या संघटनेत काम करतो आहे. पण माझ्या जमिनीसाठी, माझ्या वैयक्तिक कामासाठी मी या संघटनेचा कुठंच वापर केला नाही. परंतु वापर करण्याचा ह्या अधिकारी लोकांची, मंडळ अधिकारी आहेत आपले तहसील कलेक्टर साहेब, मंडळ अधिकारी, तुमचं परत तलाठी, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर यांनी आम्हाला भाग पाडला किंवा संघटनेचा म्हणजे संघटनेचा सपोर्ट घेण्याचा, कारण माझी जमीनच चोरीला गेली.
अहो, चोरी केली म्हणजे नेमकं असं कसं काय होऊ शकतं?
नेमकं असं झालं की पूर्ण आदेश आहेत माझ्यापाशी.
काय विषय काय नेमकं? जमीन म्हणजे कोणाच्या नावावर जमीन होती,
जमीन अगोदर सरकारच्या ताब्यात होती, एकशे पंचेचाळीस सी पी एस करणार
कुठं कोणी एरिया कोणता, गाव कोणतं?
सांगतो मला. जमीन अजून माझी जमीन सरकार लागण होती एकशे पंचेचाळीसच्या कलमाखाली, म्हणजे निगराणीखाली ठेवली होती जमीन. ती एक साल लागण ती आम्हाला भेटत होती. परंतु काही काळाने ते काय आमचे भांडणं क्लॅश होते आमच्या ह्यांच्या पा पाहुण्यामध्ये आमच्या थोडक्यात ते निकाल पूर्ण लागले माझे. एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव निकाल लागला. त्या निकालामध्ये आम्हाला
तुमचा विषय समजला नाही मला, परत एकदा सांगा की जमीन नेमकं कोणाची होती, कोणत्या शहरात होती आणि आजची काय परिस्थिती आहे? जमीन मूळ कुठ कोणाच्या नावावर होती,
जमीन मूळ आमच्या वडिलाच्या नावावर होती, गणी बाब आपलं बाबलाल अली साहेब मुलानी.
काय नाव होतं वडिलाचं? बरं,
जमीन माझी कडकनाथवाडी शिवारामध्ये,
हां, मग हे स सविस्तर सांगा.
कडकनाथवाडी शिवारामध्ये माझी जमीन पंधरा एकर एकोणतीस तीन गुंठे,
तालुका कोणता आहे ते?
तालुका वाशी.
बरं, हां.
तीनशे चौदा कल गट नंबर, त्याच्यामध्ये पंधरा एकर तीस गुंठे जमीन आणि तीनशे आठ अ मधील एकोणतीस गुंठे जमीन, अशी म्हणून आमच्या वडिलांच्या नावावर जमीन होती ते.
हम्म. किती होती एकूण?
एकूण चौदा पावणे चौदा एकर जमीन होती सगळी टोटल.
हां, मग
ती जमीन
किती वर्षापूर्वीची जमीन होती जमीन तुमच्या वडिलांच्या नावावर?
शा शा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची गोष्ट आहे.
बरं, हां.
सरकारच्या ताब्यात जमीन असल्यामुळं आम्ही त्या त्याच्याकडं तलाठी ऑफिसला काय जातच नव्हते आणि काय बी खाडाखोडं केली, आम्हाला काय माहीत नव्हतं त्याच्यामध्ये. असं आहे. ज्यावेळेस निकाल लागला तर निकाल दोन हजारला मी
अहो, निकाल कसा लागला? कुणासोबत भांडण होतं? काय होतं नेमकं?
आमचे म्हणजे आमचे पाहुणरावळे होते त्यामध्ये, म्हणजे आत्याची मुलं आत्याची मुलं म्हणजे फकीर मंजन सय्यद असे काही लोक होते.
सांगा ना नाव कोणाचे ते,
आणि पुन्हा
कशासाठी भांडण करत होते तुम्हाला ते?
जमीन वाटून घेण्यासाठी आम्हाला मिळावं म्हणजे त्यामध्ये वाटणी वाटणी मिळावी म्हणून भांडणं होती.
हां,
म्हणून ते आमचे वडील वडिलाच्या हातून खून झाला होता एक आत्याला, मग आमच्या वडिलांना मारून टाकलं, म्हणजे जेलमध्ये गेले मारते त्या वडील आमचे. त्या पिरियडमध्ये ह्या तलाठी जमीन सरकार लागण झाली, म्हणजे आम्ही लहान लहान होतो ना, जमीन सरकार लागण केली त्यांनी. त्याचं काय पण मग प्रकरण चालू झालं डेप्युटी कलेक्टरकडे लातूरला काय काय दिवस चाललं, दोन हजार काहीतरी एकोणनव्वदला ते दा दाखल ते लातूरला गेलं होतं. तिथलं प्रकरण पण लातूरला आपलं डेपो डे डिव्हिजन हे झालं ना, चेंज झालं, ती भूमला आलं तिथं भूमला, तर ती भूमला अठ्ठ्याण्णवला आमचा निकाल लागला. आमचे एक सावत्र आई आहेत, त्यांनी पण त्याला पण जमीन थोडक्यात दिलेली, आठ एकर काय चौदा गुंठे त्याला दिली, सगळी मिळून एकवीस एकर सतरा गुंठे म्हणजे त्यामध्ये चौदा तीनशे चौदामधील त्याला अडीच एकर त्यामध्ये दिली आणि तीनशे नऊमध्ये सहा एकर त्यांना दिली, म्हणजे आठ आठ एकर त्यांना चौदा गुंठे त्यांना जमीन दिलेली त्याला. बाकी उर्वरित क्षेत्र मग आमच्या नावावर म्हणजे एक नऊ एकर एकोणतीस गुंठे ती तीन चौदामधील आणि तीनशे आठमधील नऊ एक एकोणतीस गुंठे ही जमीन आमच्या ताब्या आम्हाला दिली, आमच्या ताब्यात असलेली ते. परंतु त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे त्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये आदेशामध्ये की उर्वरित क्षेत्र ग बाबुलाल अली सामुले यांच्या नावे शिल्लक राहते, शिल्लक झाली राहिली असं. आणि दोन हजार तीन पंच अभियानामध्ये पंचनामा झाला त्याचा, त्या पंचनामध्ये उल्लेख केला की ग बाबुलाल अली सामुले यांच्या नावावर तीन एकर जमीन आहे म्हणून असं उल्लेख आहे त्याचा. तरी नाही ना, चोरी दिली जमीन ना ती थोडक्यात.
मग तीन एकर जमीन आहे का नाही ताब्यात तुमच्या? कुठं गेली, कोणाच्या नावे झाली काय?
आता ही जमीन अशी झाली की ढेपेट म्हणून एक होता दोन हजार सात का सहाला, त्यांनी काय केलं माहिती आहे का, जमीन सारख्या लागून होती ना पूर्ण, असं रकामध्ये पाठीमागं जमीन सारख्या लागून होती अशी होती नाव त्याच्यामध्ये. तर दोन हजार सहामध्ये त्यांनी काय केलं, सर्व त्याची पूर्ण नावं टाकली त्यांच्यामध्ये त्यांची, पापायम सय्यद आणि गणी गुलाब सय्यद, हे बेकायदेशी म्हणजे खरेदी खरेदी नाही काय नाही, त्यांच्या वडिलांची खरेदी होती पण ती डेपोटीने त्याला बेदखल करून टाकले ना, कारण त्यांनी त्यामध्ये तसेच काय नव्हतं त्या खरेदीमध्ये, बेदखल केलं. तीच खरेदीचा नंबर घेऊन त्यांनी त्यात डेपेदारानं काय केलं, तीन सत्तर असं एक फेर टाकला, ती लिंबा जातो दुसऱ्या तिसऱ्याच निघतो ते.
आता जमीन कोणाच्या नावावर आहे ती?
आता जमीन त्यांनी परत ते दुसऱ्याला विकली त्यांनी, आरसूळ आरसूळ म्हणून एक वकील आहे ते आरसूळ, पापा इमान गणेश गुलाब सय्यद ह्या दोघांना त्यांना विकली.
कोणी विकली? कोणी?
विकास आरोप म्हणून एक वकील आहे त्या त्या नाव त्यांना विकली त्यांनी जमीन. ती ती जमीन विकली. आम्ही त्या जमिनीसाठी गेलो तर आम्हाला त्यांनी मारलं त्या टायमाला, मारा आमचे मार मला मारलं त्या लोकांनी त्यांनी तिथं त्या जमीन बघण्यासाठी आम्ही गेलो तिथं.
तर ती आम्ही परत परत प्रकरण दाखल केलं दोन हजार दहाला काल तहसीलदार आम्हाला जमीन भेटाना म्हणून तीन दोन हजार बारा निकाल दिला. माझ्या वडिलाच्या नावे असलेली तीन एकर जमीन उर्वी क्षेत्र असं म्हणजे दिलेलं यामध्ये ती गायब केली, पैसे खाल्ले, चुकीचे फेरफार केले. त्याचा न्याय मागण्यासाठी आम्ही कलेक्टरकड, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर साहेबाकड बरेच वेळ तक्रार केली, बरेच वेळेस अर्ज केले. त्याचं काम आम्हाला आता पण त्याचा थाकपाता काय लागलेलं नाही आणि त्याचं उत्तर पण ते देत नाहीत. ती त्याचं उत्तर देत नाही ती. कधी कधी तर समजा थोडक्यात आम्ही आलो तर काय तुमची जमीन विक्री खरी झाली म्हणतात, विक्री काय बोलतात ते थोडक्यात असे.
बरं, आता तुम्ही आज उपोषण किती दिवस झाला करताय?
तर आम्ही आज तीन दिवसाला उपोषण करतोय, नाही ऐकून आलेलं
मग कोणी अधिकारी आले का नाही इथं? बरं, निवेदन कोणाला दिलं तुम्ही?
निवेदन तहसीलदार कलेक्टर साहेबाला दिलेलं निवेदन, कुणी आलेलं नाही, कुणी आलेलं नाही, कुणी विचारलं नाही.
अधिकारी वगैरे कोणी आले नाही का? बरं, आता काय किती दिवस उपोषण करणार तुम्ही?
जोपर्यंत मला जे मला मला माझा न्याय मला भेटत नाही तोपर्यंत मी इथंच उपोषण करणार आहे. आणि जर त्यात बी न्याय मला नाही भेटला तर मग आत्महत्या शिवाय मला पर्याय नाही. मी आत्महत्या करणार पुन्हा थोडक्यात कुटुंबासंकट मग असं आहे.
बघा, हे तेरखेडा या ठिकाणी राहणारे गणी मुलानी असं त्यांचं नाव आहे आणि त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक उपोषण सुरू केलं आहे. त्यांची जमीन चोरीला गेली असं लिहिलं आहे त्यांनी वरी निवेदन त्या बॅनरवर मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे आणि त्यांची पण तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. आज तिसरा दिवस आहे, मात्र प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आता नेमकं यांना कसं प्रशासन न्याय देणार हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.